SPN news, आवाज नाशिकचा.
SPN news Nashik संचालक शशिकांत निर्मळ यांना मानाचा ज्ञानदर्पण पुरस्कार 2025 प्रदान. सविस्तर वृत्त असे, नेहमीच घटनेला अनुसरून पत्रकारिता करणारे सातपूर नाशिक येथील SPN news संचालक आणि साप्ताहिक मी नाशिककर संपादक श्री शशिकांत निर्मळ यांना the Mother Teresa School Kids Kingdom Education Society व ज्ञानदर्पण साप्ताहिक यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ज्ञानदर्पण पुरस्कार 2025 हा पुरस्कार श्री शशिकांत निर्मळ यांना त्यांच्या उत्कृष्ट पत्रकारितेबद्दल आणि सामान्य नागरिकांच्या समस्या मांडण्यासाठी अग्रेसर असल्याबद्दल ज्ञानदर्पण पुरस्कार 2025 दिनांक 21 मार्च रोजी माऊली लॉन्स, DGP नगर या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. या दरम्यान यावेळी व्यासपीठावर मनपा उपायुक्त मयूर पाटील, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, माजी नगरसेविका छायाताई देवांग, सामाजिक कार्यकर्ते दिलीप देवांग यांसह आयोजक सौ संगीता बाविस्कर, श्री गोपीनाथ रोडे उपस्थित होते. आपल्या पत्रकारितेने खरोखर निपक्ष अशा पत्रकारिता करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान करणे म्हणजे आमचा मोठेपणा, असे यावेळी पोलीस वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे यांनी गौरव उद्गार काढले. या कार्यक्रमास परिसरातील असंख्य नागरिक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SPN न्यूजसाठी दिशांत मगर, नाशिक.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.